तर कायद्यानुसार राज्य बँकेला पॅक्सला कर्ज द्यायला अलाउड नाही आहे.
ओके.
राज्य बँक डायरेक्ट पॅक्सला पोचू शकत नाही. राज्य बँकेला पोचायचं असेल तर त्या जिल्हा बँकेच्या माध्यमातूनच पुढं पोचावं लागतं. त्या जिल्हा बँका सक्षम झाल्या नाहीत तर मी सक्षम होणार नाही आणि जिल्हा बँका सक्षम नाही झाल्या तर त्यानंतर पॅक्सला कर्ज पुरवठा होत होत नाही. राज्य बँक भारतातली सगळ्या राज्य सहकारी बँकांमध्ये नंबर एकची बँक आहे.
बरोबर.
आज एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला माझी उलाढाल एकसष्ट हजार कोटीवर गेली.
हं. ओके. अच्छा. अ, राज्य सहकारी बँकेला अ, नागपूर सहकारी जिल्हा बँकेचा एक एक प्रशासक म्हणून नेमले आले आलेला आहे. याच्या आधी एक व्यक्ती एक प्रशासक म्हणून धरली जात होती. पहिल्यांदा राज्य सहकारी बँक अशा प्रकारचं काम करत आहे. ही कल्पना सुचली कशी आणि प्रत्यक्षामध्ये त्याचं अवल त्याचं जे इम्प्लिमेंटेशन आहे ते कसं सुरू झालेलं आहे?
नाही, सुरुवातीला बघायला जाते थ्री टायर सिस्टीम आहे.
बरं.
म्हणजे माझी बँक ही अपेक्स बँक आहे, शिखर बँक आहे आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा ज्याला म्हटलं जातं हे त्रिस्तरीय रचना आहे.
बरं. हं. बरं.
आणि त्रिस्तरीय रचनेमध्ये राज्य बँक अपेक्स शिखर जागी आहे, त्याच्यानंतर जिल्हा बँक आहेत, त्याच्यानंतर प्रायमरी ॲग्रिकल्चर सोसायटी आहे ज्याला आपण पॅक्स असं म्हणतो, त्या पॅक्स आहेत आणि पॅक्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत कर्ज पुरवठा होतो, वसुली पण पॅक्सच्या माध्यमातून होते.
हो. बरं. हो.
त्यामुळे एकंदर पॅक्स, जिल्हा बँका आणि राज्य बँक ही त्रिस्तरीय रचना आहे.
हो.
अनेक जिल्हा बँका आज अडचणीत आहेत. अनेक जिल्हा बँका, नाशिक जिल्हा बँक नऊशे कोटी रुपये तोट्यात आहे, नागपूर अडचणीत आहे, धुळे अडचणीत आहे, वर्धा अडचणीत आहे, बुलढाणा अडचणीत आहे. तर अनेक वेळेला असा एक प्रस्ताव मांडला गेला नाबार्डनी की या बँका मर्ज करून घ्या आणि कुठं मर्ज करून घ्या तर राज्य बँकेमध्ये मर्ज करा. अशा प्रकारचा प्रयोग केरळमध्ये झाला. केरळमध्ये सगळ्या जिल्हा बँका तिथल्या स्टेट बँकेमध्ये, स्टेट कॉपरेटिव्ह बँकेमध्ये मर्ज केल्या गेल्या.
ओके.
त्यामुळे तिथं दोनच टायर आहेत आता. पण एकंदरीत बघायला जाल तर मी जो अभ्यास केला गेला, अर्बन कॉपरेटिव्ह बँकांचं वेगळं आहे. अर्बन कॉपरेटिव्ह बँका एकमेकात मर्ज झाल्या तर त्यांना काय पडत नाही, एक एखादी बँक मोठी होते, एखादी संख्या कमी होती. पण या त्रिस्तरीय रचनेमध्ये एक तर जिल्हा बँक जर तो दुवा जर निखळला, तो जर काढून टाकला तर कायद्यानुसार राज्य बँकेला पॅक्सला कर्ज द्यायला अलाउड नाही आहे.
ओके.
राज्य बँक डायरेक्ट पॅक्सला पोचू शकत नाही. राज्य बँकेला पोचायचं असेल तर त्या जिल्हा बँकेच्या माध्यमातूनच पुढं पोचावं लागतं. त्यामुळे जिल्हा बँक जिवंत ठेवणं, त्यांचं अस्तित्व जिवंत ठेव ठेवणं हे अनिवार्यच आहे.
बरं.
हे ज्यावेळी प्रत्यक्षात समजलं त्यावेळी मी म्हणलं या जिल्हा बँकांना सक्षम केलं पाहिजे. या जिल्हा बँका सक्षम झाल्या नाहीत तर मी सक्षम होणार नाही आणि जिल्हा बँका सक्षम नाही झाल्या तर त्यानंतर पॅक्सला कर्ज पुरवठा होत होत नाही. आणि परवा ही कल्पना यायचं मूळ कारण म्हणजे वर्ध्याला एक कार्यक्रम होता, वर्ध्याला एक सहकार परिषद होती आणि सहकार परिषदेमध्ये वर्धा बँक जवळजवळ बंद आहे, क्लोज आहे.
बरं.
आणि तिथले अत्यंत एक जबाबदार वरिष्ठ एक अपर निबंधक दर्जाच्या माणसाने असा एक डाटा वाचून दाखवला त्या भाषणामध्ये की वर्धा जिल्हा बँक बंद असल्यामुळं सत्याहत्तर टक्के शेतकरी परत एकदा सावकाराच्या दारात गेले.
ओ ओके.
सत्याहत्तर टक्के. आणि सहकाराचा मी अभ्यास असल्यामुळं, मला इतिहास माहीत असल्यामुळं आज सतराशे पंच्याहत्तर साली सुप्याजवळ एक पुणे नगर असलेलं जे गा गाव आहे तिथं पहिल्यांदा उठाव झाला होता सावकारांची. त्याला डेक्कनची दंगल म्हणतो, दख्खनच्या दंगली नावाने इतिहासात फेमस आहे.
हं.
आणि या सगळ्या सावकारांची वह्या पुस्तकं जाळण्यात आली होती. आज त्या घटनेला एकशे पन्नास वर्षे पूर्ण होत होत्या या बारा मेला.
ओके.
त्यामुळे ज्या सावकारांच्या जाचाला कंटाळून शेतकऱ्यांना पर्याय म्हणून सहकाराची सुरुवात झा झाली आणि आज बघायला जाल तर परत सत्याहत्तर टक्के शेतकरी त्या सावकाराच्या दारातच गेले.
अच्छा.
म्हणजे हे जे चक्र परत मला पूर्ण होताना दिसल्यावर मला थोडंसं वाईट वाटलं की परत हे जर परत सावकारांकडे जर शेतकऱ्यांना जावं लागत अस असेल तर ती जिल्हा बँक आपल्याला सक्षम केली पाहिजे.
हं. बरं.
आणि मग तिथं ॲडमिनिस्ट्रेटर, सगळीकडंच ॲडमिनिस्ट्रेटर आहेत. मी नंतर बघितलं एखाद्या व्यक्तिगत ॲडमिनिस्ट्रेटर असं ते नाव आहे.
हं.
ॲडमिनिस्ट्रेटर आजपर्यंत व्यक्तीलाच नेमलं जात हो होतं. व्यक्तिगत ॲडमिनिस्ट्रेटरच्या काही मर्यादा आहेत.
बरं.
तो जास्तीत जास्त तिथलं तर व्यवहार कंट्रोल करू शकतो, वसुली करू शकतो, वसुलीला फॉलोअप करू शकतो, कोर्ट कचेरी करू शक शकतो, पण बँकिंग the business करू शकत नाही.
अच्छा.
कारण बँक अडचणीत असल्यामुळे तिथे कोणी ठेव ठेवत नाही. बँक अडचणीत असल्यामुळं तिथं कोणी व्यवहार होत नाही, कर्ज वाटप होत नाही. आणि या अडचणीत असलेल्या बँकेला रिझर्व्ह बँकेने सगळी बंधनं घातलेली असतात. त्यांनी कर्ज वाटप करायचं नाही, ठेव घ्यायचं नाही, वसुली झालेले सगळे पैसे गव्हर्नमेंट सिक्युरिटीमध्ये ठेवायचे पाच टक्क्यांनी. इतकी बंधनं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या बंधनामुळं सगळीकडं जखडलं गेले गेल्यामुळं ती बँक बँकिंग करूच शकत नाही.
हं. शकत नाही. अच्छा.
त्यामुळे हे सगळं बघितलं तर मला एक पक्का खात्री जा आली, ही बँक वरती कधीच घेणार नाही.
हं. अच्छा.
ही जास्तीत जास्त लिक्विडेशनकडे ज्याचा प्रवास सुरू होत होतो.
अच्छा.
मग मी कल्पना केली की मला न नेमता माझ्या राज्य बँकेला एक संस्थात्मक प्रशासक अशी एक संकल्पना माझ्या डोक्यात आली, ज्याला आपण इन्स्टिट्यूशनल ॲडमिनिस्ट्रेटर असं म्हण म्हणतो.
हं.
हा जर नेमला तर माझ्या राज्य बँकेकडे जे काही रिसोर्सेस आहेत, माझ्या राज्य बँकेकडं पैसा आहे, एक्सपर्टाईज आहे, नो how आहे, मॅन पॉ पॉवर आहे जे.
एक थोडक्यात फक्त प्रेक्षकांसाठी, राज्य सहकारी बँकेकडे नक्की किती पैसा आहे?
आणि आज राज्य बँक तसं बघायला जाल तर आज राज्य बँक भारतातली सगळ्या राज्य सहकारी बँकांमध्ये नंबर एकची बँक आहे.
बरोबर.
आज एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला माझी उलाढाल एकसष्ट हजार कोटीवर गेली.
हं. कोटी. अच्छा.
माझा नफा आज सहाशे एक्कावन्न कोटी झाला आहे. गेल्या पाच वर्षामध्ये बघायला जाल तर सहाशे तीन कोटी, सहाशे नऊ कोटी, सहाशे पंधरा कोटी, सहाशे एक एक एकावन्न कोटी चढती बांधणी आहे.
हं.
आणि सगळ्या भारतामध्ये सगळ्यात जास्त नेटवर्थ, नक्तमूल्य असणारी एकमेव सहकारी बँक आहे.
अच्छा. हं. ओके.
आज माझं नेटवर्थ पाच हजार कोटीच्या वर आहे. इतकं नेटवर्थ असणारी बँक भारतात कुठली सहकारी बँक नाही. त्यामुळे आर्थिक परिस्थिती एकदम सक्षम आहे.
ओके.
मग मी विचार केला की मी एकटाच सक्षम असून उपयोग नाही.
बरं.
माझ्या सक्षमतेचा फायदा जर माझ्या सहकारातल्या इतर संस्थांना जा झाला तर माझ्याबरोबर आपण एक कॉपरेटमध्ये एक प्रिन्सिपल आहे, कॉपरेशन अमंगस्ट कॉपरेटिव्ज, म्हणजे सहकारात सहकार्य, असं एक प्रिन्सिपल आहे.
हं. हं. ओके. अच्छा.
आणि अमित शहा तेच प्रिन्सिपल घेऊन सतत गुजरातमध्ये कार्यरत होते.
हं.
आणि मग मी ठरवलं की मी त्याला सरकारला एक विनंती केली की माझ्या बँकेला जर इन्स्टिट्यूशनल ॲडमिनिस्ट्रेटर, संस्थात्मक प्रशासक नेमाल तर माझ्या बँकेकडे जे जे रिसोर्सेस आहे ते सगळ्याचा वापर मी या नागपूर जिल्हा बँकेकरता करू.
हं. बरं. हं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.